प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन पाहत व ऐकत असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले नावडले तरी बायबल वचन प्रभू येशूचे शब्द आहेत, देवाचे वचन आहे, म्हणून सबस्क्राईब करून आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवा कार्यासाठी मदत करा. धन्यवाद. नहूम पुस्तक. लेखक. नहूमच्या पुस्तकाच्या लेखकाने स्वतःला नहूम, इब्रीमध्ये सल्लागार किंवा सांत्वन करणारा, एल्कोशकर या नावाने ओळखले. 1 अध्याय 1 वचन. एक संदेष्टा म्हणून नहूमला अश्शूरच्या लोकांमध्ये पश्चाताप करण्याची, विशेषतः त्यांच्या राजधानीतील निनवे शहराला पाठवण्यासाठी बोलावले गेले होते. योनाच्या संदेशामुळे निनवेच्या लोकांनी पश्चाताप केला होता, पण 150 वर्षांनंतर ते त्यांच्या पूर्वीच्या मूर्तिपूजेकडे वळले होते. तारीख आणि लिखित स्थान साधारण इसवी सन पूर्व 620-612. नहूम खरोखर प्रत्यक्षात सहजतेने दिनांकित केले जाऊ शकते, कारण हे या दोन सुप्रसिद्ध ऐतिहासिक घटनांमध्ये स्पष्टपणे घडते: थीब्सचे पतन आणि निनवेचे पतन. प्राप्तकर्ता. नहूमचे भविष्यवाणी अश्शूरी लोकांना देण्यात आली होती, ज्यांनी 10 उत्तरी जमातींना पकडले होते, पण यहुदाच्या दक्षिणेकडील राजाला भीती घातली होती, ज्याला असेच वाटले की त्याच्याही बाबतीत हेच घडेल. हेतू. देवाचा न्याय नेहमीच योग्य आणि नेहमीच निश्चित आहे. त्याने काही काळ दया करण्याची निवड केली पाहिजे काय? त्या चांगल्या देणगीला शेवटी सर्वांसाठी परमेश्वराच्या न्यायाची अंतिम समज प्राप्त होणार नाही. देवाने 150 वर्षांपूर्वी त्यांना त्यांच्या दुष्ट मार्गांनी पुढे चालत राहिल्यास काय होईल याबद्दलच्या त्याच्या वचनांसह योना संदेष्ट्याला आधीच त्यांच्याकडे पाठवले होते. त्यावेळेस लोकांनी पश्चाताप केला होता, परंतु आता ते पूर्वीपेक्षाही वाईट न होता तेवढेच वाईट राहिले. अश्शूरी लोक त्यांच्या विजयात पूर्णपणे क्रूर झाले होते. आता नहूम यहुदाच्या लोकांना हताश न होता सांगत असे, कारण देवाने न्यायदंड बजावला होता आणि लवकरच अश्शूरी लोकांना जे पाहिजे त्या गोष्टी मिळवतील. विषय सांत्वन. रूपरेषा. 1. देवाची महिमा. 1 अध्याय 1 ते 14 वचन पर्यंत. 2. देवाचा न्याय आणि निनवे. 1 अध्याय 15 वचन दिले 3 अध्याय 19 वचन.